यावर्षी विद्यापीठ वतीने श्री केशरबाई लाहोटी महाविद्यालयाला युवा स्पंदन युवा महोत्सवाचे आयोजन करण्याची जबाबदारी सोपवली आहे. येणाऱ्या 7 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरपर्यंत केशरबाई लाहोटी महाविद्यालय परिसरात अनेक महाविद्यालय विद्यार्थी अनेक सादरीकरण करणार आहे. युवा महोत्सव 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत केशरबाई लाहोटी महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर विजयकुमार भांगडिया यांनी स्पष्ट केले.
वसंत मालपाणी, अध्यक्ष, श्री गणेशदास राठी छात्रालय समिती, ज्याच्या अंतर्गत आमचे केशरबाई लाहोटी महाविद्यालय येतं. आमच्या संस्थेचा एक ध्येय आहे की मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा. त्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नरत असतो. मुलांचा जिथूनही विकास होण्याची त्यांना संधी मिळेल ती आम्ही गमवत नाही. आम्हाला असं वाटलं की युवा महोत्सवाचं आयोजन केल्यामुळे न फक्त माझ्या कॉलेजचे पण अमरावती विद्यापीठाला जे अफिलिएटेड म्हणजे जे कॉलेज आहेत तिथलेही विद्यार्थी या कार्यक्रममध्ये पार्टिसिपेट करतील आणि त्यांनासुद्धा आपल्या कलाला प्रदर्शित करण्याचे मौका मिळेल. आणि कला फक्त आता कला राहिली नसून कलेमध्ये सुद्धा खूप अपॉर्च्युनिटीज आलेल्या आहेत. आज आपण मोठे मोठे स्टार्स पहा, सिंगर्स पहा, म्युझिशियन्स पहा, स्पोर्ट्समन पहा, असे भरपूर आहेत आणि त्यांना भरपूर अपॉर्च्युनिटीज आहे आणि भरपूर पुढे जाऊ शकतात. यासाठी आम्ही या प्रोग्रॅमला आम्ही विद्यापीठसोबत साजरे करीत आहोत. माझ्या टीमचं मला म्हणजे माझी टीम याच्यावर खूप हार्डवर्क करत आहे, खूप मेहनत घेत आहे. मला निश्चित खात्री आहे की हा कार्यक्रम खूप सुंदररित्या नियोजन केला जाईल. असा विद्यापीठाने सांगितलं की जवळपास 200 कॉलेज सहभाग घेत आहे आणि 3 ते 4 हजार मुलं त्याच्यात पार्टिसिपेट करतील. विद्यार्थ्यांची राहण्याची व्यवस्था पण म्हणजे बेसिकली आम्ही असं असतं आहे की त्यांची स्वतःच करतात ते लोक आणि जेवणाची व्यवस्था आम्ही करत आहे, एक नाममात्र शुल्क घेऊन, जेवण, ब्रेकफास्ट, चहा.